हाय फ्रेंड्स, कसे आहात? Good evening. मित्रांनो, आपण इकॉनॉमिक्सची सिरीज चालू केली होती ऑनलाईन आणि त्यामध्ये आपण एक लेक्चर घेतलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण सायंकाळी 7:30च्या दरम्यान नेहमी भेटत जाऊ. काही तांत्रिक अडचणीमुळं ते रोज होत नाही, पण इथून पुढे ट्राय करेन की दररोज 7:30च्या दरम्यान आपला लेक्चर घेण्याचा मी प्रयत्न करेन. यापूर्वी राष्ट्रीय उत्पन्नावर पार्ट 1 लेक्चर घेतला होता, त्यामध्ये बेसिकची माहिती पाहिली होती आपण. आजच्या लेक्चरमध्ये आपण राष्ट्रीय उत्पन्नामध्ये त्याचा दुसरा भाग जे आहे ते आपण पाहणार आहोत. आणि नेमकं आपण पहिल्या लेक्चरमध्ये राष्ट्रीय उत्पन्नामध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या पाहिली होती. याबरोबर आपण पाहिलं होतं की उत्पन्न म्हणजे काय, उत्पन्नाचे प्रकार जसे की घटक उत्पन्न आहे, गैरघटक उत्पन्न आहे, यासंबंधी आपण माहिती पाहिलेली होती. चला तर मग आज आपण पाहू पुढची माहिती. चला, आवाज ती क्लिअर आहे का बघा एकदम, आवाज वगैरे? चलो ठीक आहे मित्रांनो. चला तर राष्ट्रीय उत्पन्नावरचा पुढचा मुद्दा आपण पाहिली तर अंतिम वस्तूची, जेव्हा अंतिम वस्तूची बाजारामध्ये विक्री केली जाते त्यापासून जे पैसा येतो त्याला आपण राष्ट्रीय उत्पन्न म्हणतो, बरोबर आहे. मग अंतिम वस्तू आणि मध्यमवर्ती वस्तू या दोन गोष्टी काय ते पहिल्यांदा समजून घ्या. दोघांमधला बेसिक फरक जर बघायचा म्हटला तर सर्वात महत्वाचा फरक असा की मध्यमवर्ती वस्तू जी असते हे बेसिकली कच्चा माल असतो. सिंपल भाषेमध्ये सांगतोय मी, लक्षात ठेवा, कच्चा माल समजून घेऊ आपण. आणि अंतिम वस्तू जी असते हे जवळपास पक्का माल असते, फिनिश्ड गुड्स, बरोबर आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, मध्यमवर्ती वस्तू जी असते या मध्यमवर्ती वस्तूमध्ये व्हॅल्यू ऍड होऊ शकते. व्हॅल्यू ऍड बघा लक्षात ठेवा, मध्यमवर्ती वस्तूमध्ये व्हॅल्यू ऍड होऊ शकते, अंतिम वस्तूमध्ये व्हॅल्यू ऍड होत नाही, व्हॅल्यू ऍड होत नाही. का होत नाही ते लगेच बघू थोड्या वेळामध्ये. त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, यामध्ये अजून काय होऊ शकते, वस्तूच्या स्वरूपामध्ये किंवा वस्तूच्या क्वालिटीमध्ये, वस्तूच्या स्वरूपामध्ये किंवा क्वालिटीमध्ये, ठीक आहे, बदल होतो, बदल होतो. या ठिकाणी काय, वस्तूच्या स्वरूपामध्ये किंवा क्वालिटीमध्ये बदल होत नाही.
ठीक आहे, वस्तूच्या स्वरूपामध्ये किंवा क्वालिटीमध्ये बदल होत नाही, ते फरक लक्षात ठेवा. अजून काय वेगळं बघू शकतो? ठीक आहे, कच्चा माल आहे, क्वालिटीमध्ये किंवा स्वरूपात बदल होते, व्हॅल्यू ऍड होऊ शकते. अजून महत्वाचं वस्तू असं दुसरी गोष्ट, ठीक आहे, उदाहरण घेऊन बघू आपण हे काय भानगड आहे. एकदा उदाहरण घेऊन बघा. बघा उदाहरणा जर पाहायचं म्हटलं मित्रांनो, समजा उदाहरण घ्या कापूस, बरोबर आहे. तर कापूस हा कापडाचा कच्चा माल आहे, बरोबर आहे. मग आता कापूस जे आहे कापसाच्या मध्ये काय होते, कापसाच्या स्वरूप बदलू शकते, बरोबर आहे. कापसाच्या क्वालिटीमध्ये बदल होऊ शकते, होऊ शकते का नाही? कापसाची क्वालिटी कुठं आणि त्यापासून तयार होणारा चांगला दर्जेदार कापड कुठं किंवा कपडे कुठं, हे क्वालिटीमध्येच बदल होईल ना. कापसाचं रूपांतरच होत आहे बदल ना, म्हणजे कापसाचं पूर्णपणे स्वरूप चेंज होत आहे, त्याच्यामध्ये बदल होते म्हणाले, तेच आपण चेक करून बघू, बरोबर आहे. एक तर कापूस हा कच्चा माल आहे, ठीक आहे, त्याच्या वस्तूच्या त्या कापसाच्या स्वरूपामध्ये बदल होऊ शकते, क्वालिटीमध्ये बदल होऊ शकते, होऊ शकते, याबरोबर व्हॅल्यू ऍड होऊ शकते. कापसाची व्हॅल्यू बघा, कपड्याची व्हॅल्यू बघा, व्हॅल्यू मध्ये ऍड होऊ शकते, बदल होऊ शकते, बरोबर आहे. मग या ठिकाणी बघा काय येईल अंतिम वस्तू, कापड येईल किंवा कपडे येतील. आता बघा कपडे आणि कापड जे आहे हे अंतिम वस्तू आहेत, फिनिश गुड आहेत, बरोबर आहे. कपडे जे आहेत त्या कपड्याची जी काही व्हॅल्यू आहे, एकदा आपण विकत घेतल्यावर, एकदा आपल्याकडे आल्यानंतर त्याच्या व्हॅल्यू मध्ये काही फरक पडत नाही, उलट व्हॅल्यू कमी होऊन जाते. कधी आपण जुने कपडे विकतो का? जुने कपडे विकल्यावर त्याची व्हॅल्यू वाढणार आहे का? साधा मुद्दा, नाही वाढणार. त्यामुळं की वस्तू जी असते, अंतिम वस्तू जी असते, जी वस्तू वापरण्यासाठी योग्य आहे, यूज करण्यासाठी वापरले जाते, उपभोगासाठी वापरले जाते, त्या पक्क्या वस्तूची जी आहे वस्तूच्या स्वरूपात बदल होत नाही. कपडे आपल्याकडे आल्यावर जसे आहे तसे कपडे राहतात, त्याच्या स्वरूपामध्ये काही बदल होत नाही, क्वालिटीमध्ये काही फरक पडत नाही. जे कपडे आणले मग ते रेडीमेड आणले असतील किंवा घरी आपण शिवून घेतला असेल, त्या टायमाला जे करायचं ते करायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही बदल होणारा नाही, क्वालिटीमध्ये होत नाही. आणि विशेष म्हणजे व्हॅल्यू पण ऍड होत नाही. एकदा कपडे घरी आणल्यावर कुठल्या व्हॅल्यू मध्ये ऍड होणार आहे? आपण दुसऱ्याला विकलं तर कोण आपल्याकडून कपडे घेणार आहे? असा मुद्दा आहे. पण अंतिम वस्तूचं स्वरूप हे आहे की जे वस्तू आपल्याला डायरेक्ट वापरता येते. कापूस ही अंतिम वस्तू नाही, कारण कापड आपल्याला आहे त्या स्वरूपात वापरता येत नाही, कापूस अंगाला लावून आपण फिरू शकत नाही, हे ध्यानात ठेवा. दुसरी अजून कोणती वस्तू घ्या, दुसरं घ्या ऊस घ्या, बरोबर आहे. आता ऊस घ्या, ऊसामध्ये स्वरूपामध्ये बदल होऊ शकते, होऊ शकते. अजून काय येईल, क्वालिटीमध्ये बदल होऊ शकते, होऊ शकते. व्हॅल्यू मध्ये ऍड होऊ शकते, होऊ शकते. आता एखादी ऊस आहे, एक ऊस जर आपण कोणाला मागला तर कोणी आपल्याला फ्रीमध्ये पण देऊ शकतो शेतकरी.
पण साखर कोण देणार आहे? ऊसापासून साखर तयार होणं किती प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये, साखर कारखान्यामध्ये क्वालिटीमध्ये बदल व्हायला लक्षामध्ये, व्हॅल्यू मध्ये ऍड होत आहे. आता साखर एकदा घरी आणल्यावर ते साखरेमध्ये काय व्हॅल्यू मध्ये ऍड होणार आहे? ग्राहक अंतिम वस्तू ग्राहक विकत घेत, लक्षात ठेवा. बेसिकली मध्यमवर्ती वस्तू जी असते ते ग्राहक बेसिकली फार कमी घेतो. मध्यम वस्तूचं आपल्याला तेवढं काम पडत नाही मध्यमवर्ती वस्तूचं. बेसिकली हे काही कंपनीमध्ये जे निर्माते असतात किंवा उत्पादक घेणारे उत्पादक असतात, उत्पादन घेणारे, या लोकांनाच काम पडते याचं. ऊस कोण घेणार आहे? ऊस तसं आपण आपल्याला घरी खाण्यासाठी आपण ऊस घेऊ, तो मुद्दा वेगळा. पण आपण घरी ऊस ठेवून काय करणार आहोत, आपल्याला काय फायदा आहे? पण साखर कारखान्याचा एखाद्या मालकाला मिळालं तर त्याचा तो काय करू शकतो, साखर बनवू शकतो. म्हणून बेसिकली बिझनेसमॅन किंवा जे काही उद्योगपती जे लोक असतात, साखर कारखान्याचे जे काही हे असतात त्या ठिकाणी ओनर असतात, ते लोकच ऊस विकत घेतील, बरोबर आहे. त्यानंतर अजून कोणती गोष्ट घेऊ शकतो? सोयाबीन घ्या. सोयाबीन, आता सोयाबीन एक कच्चा मालच आहे, स्वरूपामध्ये बदल होते, व्हॅल्यू ऍड होऊ शकते, सगळ्याच गोष्टी होऊ शकतात. सोयाबीन पासून काय मिळणार आहे? ऊसापासून इथं साखर घ्या, अंतिम वस्तू. सोयाबीन पासून काय मिळणार आहे? तेल मिळणार आहे. सोयाबीनच्या वड्या तयार होतात, तेल मिळतात, अनेक पदार्थ तयार होतात, ते अंतिम वस्तूमध्ये येतील. तेल आपण वापरतो, बरोबर आहे. मग घ्या अजून काय घ्यायचं? लाकडाचा ओंडका घ्या. लाकडाचा ओंडका, लाकडाचा ओंडका, लाकडाचा ओंडक्यापासून काय तयार होईल? फर्निचर तयार होईल. फर्निचरची व्हॅल्यू किती असते बघा त्याच ठिकाणी, ठीक आहे. लाकडाच्या ओंडक्याची व्हॅल्यू बघा आणि फर्निचरची व्हॅल्यू बघा. पण सांगायचा मुद्दा असा की, आणि दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की राष्ट्रीय उत्पन्न मोजत असताना, राष्ट्रीय उत्पन्न जेव्हा आपण मोजतो किंवा जीडीपी मोजतो त्या टायमाला आपण मध्यमवर्ती वस्तू धरत नाही हिशोबामध्ये. आपण डायरेक्ट व्हॅल्यू लाकडाची न मोजता फर्निचरची व्हॅल्यू मोजतो राष्ट्रीय उत्पन्नामध्ये किंवा जीडीपी मध्ये. आपण सोयाबीनची व्हॅल्यू न मोजता तेलाची व्हॅल्यू मोजतो. आपण ऊसाची व्हॅल्यू न मोजता साखरेची व्हॅल्यू मोजतो. आपण या ठिकाणी ऊसाची व्हॅल्यू न मोजता कापडाची व्हॅल्यू मोजतो. कारण का डबल मोजणी होऊ शकते. एक व्हॅल्यू जर आपण कापसाची घेतली आणि एक जर कापडाची घेतली, कापडाच्या व्हॅल्यू मध्ये कापसाची व्हॅल्यू ऑलरेडी असते. कापडाच्या व्हॅल्यू मध्ये कापसाची व्हॅल्यू असते ना. कापड बनवणारी कंपनी जी आहे, कापड बनवणारी जी फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीने जे कापूस विकत घेतलाय ते कापडाच्या व्हॅल्यू मध्ये ते कापसाचं मूल्य त्यांना पहिलंच ऍड केलेलं असतं ना. त्यामुळं पहिलं कापूस विकलं त्याचे पैसे आपण राष्ट्रीय उत्पन्नात धरले आणि पुन्हा कापड विकलं त्याचे पैसे धरले. या ठिकाणी डबल व्हॅल्यू मोजण्यात चालले ना, कारण कापसाची व्हॅल्यू कापडाच्या व्हॅल्यू मध्ये ऑलरेडी येते. डबल मोजणी टाळावी, डबल काउंटिंग होऊ नये यासाठी काय केलं जातं, फक्त अंतिम वस्तू जी आहे त्या अंतिम वस्तू इथे विचारामध्ये घेतल्या जातात. हे लक्षात ठेवा मित्रांनो. कळालं कशात लक्षात आलंय का? अंतिम वस्तूच का मोजायच्या, डबल मोजणी टाळावी, परफेक्ट वस्तूची किंमत मिळावी यासाठी लक्षात ठेवा. कोणत्याच अंतिम वस्तूची डबल मोजणी आणि कोणत्या अंतिम वस्तूची डबल विक्री होत नाही. आपल्याकडे घ्या, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपण जे गाडी घेतो, बाईक, एखादी टू व्हीलर आहे, टू व्हीलरला लागणारं सगळं जे काही रॉ मटेरियल आहे याच्यामध्ये, त्याचे टायर्स असतील, त्याचा ब्रेक असेल, ठीक आहे, टू व्हीलरसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात ते इथे येतील. त्याला असेंबल करून टू व्हीलर बनवली जाईल, टू व्हीलर या ठिकाणी येईल. कुठली पण बाईक घ्या, बाईक या ठिकाणी येईल, बरोबर आहे. मग आपण बाईक घेतली विकत, तर वापरण्यासाठी आपल्याला अंतिम वस्तू आहे म्हणजे आपण ती वापरू शकतो, फिनिश गुड आहे. आपण बाईक घेतली, बरोबर आहे, आपण घेताना कितीला घेतली, 1.5 लाखाला घेतली, बरोबर आहे. मग आता आपण विक्रीसाठी काढली, आपण विक्रीसाठी काढल्यावर सेकंड हँड म्हणतात त्याला. आणि सेकंड हँड बाईक कितीला जाते तुम्हीच सांगा आता. 1.5 लाखाला आपण जर घेतली असेल तर आपण 1.5 लाखाला विकू शकतो का त्याला वापरल्यावर? आपण 1,60,000 विकू शकतो का आपण त्याला? नाही, संपलं. आणि त्याला जर आपण म्हणलं मी 1.5 लाखाला आणली, तू माझ्याकडून 1,60,000 घे, ते म्हणते मी नवीनच 1,50,000 घेतो ना, आपल्याकडून व्हॅल्यू मध्ये ऍड होईल का? म्हणून अंतिम वस्तूमध्ये व्हॅल्यू मध्ये ऍड होऊ शकतच नाही, व्हॅल्यू मध्ये ऍड होणारच नाही, हे लक्षात ठेवा. कळालं? जरी आपण विकलं तर सेकंड हँड म्हणून जाणार आहे. नवीतली नवीन गाडी, मोबाईल घ्या, मोबाईलच्या शॉपिंग मधून बाहेर पडलात की मोबाईल व्हॅल्यू कमी होऊन जाते, पण अंतिम वस्तू म्हणजे व्हॅल्यू ऍड होत नाही, स्वरूपामध्ये बदल होत नाही, हे ध्यानात ठेवा. कळाले का बघा? काय अडचण आहे का बघा पहिल्यांदा, नसेल तर पुढचा पॉईंट घेऊ. यस, क्लिअर आहे का सगळं? चलो मग हे क्लिअर असेल तर आता पुढला पॉईंट घेऊ आपण पुढे. यानंतर आपण अजून एक शेवटचा मुद्दा घेऊ आजचा लेक्चरचा आणि मग या ठिकाणी थांबू. ते म्हणजे बाजारभाव घटक किंमत. पहिले घेऊ घटक किंमत. घटक किंमत म्हणजे काय, त्याला आपण फॅक्टर कॉस्ट म्हणतो. आणि दुसरं घेऊ आपण बाजारभाव म्हणजे काय. बाजारभाव म्हणजे काय, बाजारभावाला आपण म्हणतो बेसिकली मार्केट प्राइस म्हटल्या जातं. तर या दोन गोष्टी आपण पाहू पुन्हा एकदा, बरोबर आहे. चलो आता बघा मित्रांनो, घटक किंमत पण आता थोड्या वेळा खाली पाहिलं म्हणजे मागच्या लेक्चरमध्ये आपण असं म्हणू, ठीक आहे. मागील लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं जे का उत्पादनाचे चार घटक आहेत. उत्पादनाचे चार घटक कोणते कोणते घटक आहेत उत्पादनाचे बघा. या घटक किमतीलाच आपण या ठिकाणी उत्पादन किंमत पण म्हणू शकतो, उत्पादन किंमत पण म्हणू शकतो, याला आपण फॅक्टरी कॉस्ट म्हणू शकतो. उत्पादनाचे चार घटक आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. पहिला घटक आहे भूमी, दुसरा घटक आहे श्रम, तिसरा घटक जो आहे ते आहे भांडवल, चौथा घटक आहे त्याचं नाव आहे संयोजक.
ओके, चार घटक आहेत. आता उत्पादनाचे जे मी ते चार घटक लिहिलेत मित्रांनो, उत्पादनाचे किती घटक लिहिलेत? चार घटक. या उत्पादनाचे चार घटक आहेत. आता भूमीच्या बदल्यामध्ये काय मिळतं? रेंट मिळते, सर्वांना माहिती आहे. श्रमाच्या बदल्यामध्ये काय मिळते? वेजेस मिळतात, बरोबर आहे. भांडवलाच्या बदल्यात काय मिळते? इंटरेस्ट मिळते. संयोजकाच्या बदल्यात काय मिळते? त्याला संयोजकाला प्रॉफिट मिळते, बरोबर आहे. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, घटक किंमत म्हणजे काय, फॅक्टर कॉस्ट म्हणजे काय? Factor cost plus rent plus wages plus interest plus profit, या चौघाची बेरीज केली की जे तयार होते त्याला आपण घटक किंमत म्हणतो. सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं, कुठल्याही कंपनीला कुठलीही वस्तू तयार करण्यासाठी येणाऱ्या खर्चाला त्याची घटक किंमत म्हणतात. कोणतीही वस्तू तयार करण्यासाठी येणारा खर्च म्हणजे घटक किंमत. ठीक आहे. कोणती वस्तू घ्या, एखादं पुस्तक असेल, पुस्तक तयार, पुस्तकाचं मटेरियल लिहिण्यापासून ड्राफ्ट लिहावा लागतो, ते ड्राफ्ट लिहून करेक्शन करणे, त्याला टायपिंग करणे, टायपिंग करून मग त्याला प्रिंट करणे. ठीक आहे. कुठलीही गोष्ट तयार करण्यासाठी, मी काय म्हणतो, हे माझ्या हातातलं मार्कर आहे, हे मार्कर तयार करण्यासाठी जो खर्च येईल, तयार करण्यासाठी, विकलं नाही अजून, त्या खर्चाला काय म्हणतो आपण या ठिकाणी? घटक किंमत म्हणतो. अजून कुठलं उदाहरण घ्या, ही पाण्याची बॉटल लक्षात ठेवा, ही पाण्याची बॉटल आहे. ही पाण्याची बॉटल जी का तयार केलेली आहे, प्लास्टिकची आहे, पाणी नाही बरं म्हटलं, लक्षात ठेवा, पाण्याची रिकामी बॉटल. ही पाण्याची बॉटल तयार करण्यासाठी जो खर्च आलेला आहे त्याला म्हणतात घटक किंमत. आणि चारी हे पाण्याची बॉटल तयार करताना या चारही फॉर्म मधून गेलेली आहे बॉटल. कशी गेलेली आहे? ही पाण्याची बॉटल ज्या ठिकाणी तयार झाली, कारखाना त्या ठिकाणी जमिनीवरच कारखाना असेल ना, हवेमध्ये थोडी ना कारखाना असेल. कुठं कारखाना असेल? जमिनीवरच कारखाना असेल, म्हणजे भूमी. भूमीच्या बदल्यामध्ये या पाणी बॉटल तयार करणारा जो मालक आहे तो रेंट भरत असेल, बरोबर आहे. मग किती रेंट भरत असेल? समजा 5 रुपये रेंट भरत असेल. मग पाण्याची बॉटल तयार करण्यासाठी जे काय असेल ते कामगार लागले असतील, बरोबर आहे. मग कामगारांना पगार किती दिली? 5 रुपये दिली एका बॉटली माग, बरोबर आहे. मग या कंपनीच्या मालकानं हे पाण्याची बॉटल तयार करण्यासाठी भांडवल आणलं असेल, भांडवलावर व्याज वगैरे मुद्दल 5 रुपये. एवढी मेहनत बिचारा करायला तर 5 रुपये स्वतः घेईल. म्हणजे या पाण्याच्या बॉटलीची घटक किंमत किती झाली? 20 रुपये झाली. 52 चौक 20 रुपये. म्हणजे पाण्याची बॉटल तयार किती रुपये लागले? 20 रुपये लागले. पाण्याच्या बॉटलीची ही 20 रुपये काय आहे? घटक किंमत आहे. अजून विकत मिळाली नाही, तयार करा 20 रुपये लागले हिला. बघा, एखाद्या कोणा दुकानावर जा, दुकानदाराला विचारलं भाव कमी कर म्हणलं तर माझी खरेदी किंमत नाही म्हणजे तेवढी. खरेदी किंमत म्हणजे ते बनवलेली, ते आणलेली सगळ्या गोष्टी, बरोबर आहे. म्हणून पाण्याची बॉटल तयार करायला लागलेले पैसे म्हणजे घटक किंमत. बाजारभाव काय म्हणतो? बाजारभाव सिंपल आहे बघा, फॅक्टर कॉस्ट बरोबर बाजारभाव काढला ना, मार्केट प्राइस बरोबर फॅक्टर कॉस्ट प्लस जीएसटी वजा सबसिडी जर सरकारनं दिला असेल तर सबसिडी, सबसिडी म्हणजे अनुदान, बरोबर आहे. फॅक्टर कॉस्ट किती आली आता? 20 रुपये आली. या चार गोष्टीपासून 20 रुपये आली फॅक्टर कॉस्ट. 20 रुपये प्लस सरकारनं 4 रुपये जीएसटी घेतलाय का बॉटली मागं, आणि सरकारनं कुठली सबसिडी दिली नाही तर मॅटर संपलं. म्हणजे इथं मार्केट प्राइस किती झालं? 24 रुपये झालं. म्हणजे आता हे बॉटल किती रुपयाला विकत मिळेल? 24 रुपयाला मिळेल. तयार झाले 20 रुपयाला, सरकार म्हणेल ना मला 4 रुपये द्या, सरकारला टॅक्स द्यावा लागेल का नाही? प्रत्येक वस्तूमध्ये टॅक्स इन्क्लूड असतो, जीएसटी किंवा पहिलेचा सेल्स टॅक्स. सरकार कसं फुकटमध्ये विकू दिलं आपल्याला? वस्तू तयार केलेली फुकटमध्ये आपण, म्हणजे फुकटमध्ये म्हणजे आपण फुकटमध्ये घेणार झालो. ठीक आहे, या ठिकाणी जे व्यवहार व्हायला लागले, व्यवहारामध्ये सरकारला काय द्यावं लागेल ना आपल्याला, म्हणून सरकार या ठिकाणी काय केलं, टॅक्स घेईल. म्हणून घटक किमतीमध्ये जसा टॅक्स प्लस झाला त्याला बाजारभाव म्हणतात. आपल्याला कोणती वस्तू बाजारभावावर मिळते? आपल्या घरची फॅक्टरी असेल तर फ्रीमध्ये मिळत नाही आपल्याला, कारण त्या फॅक्टरीच्या बाजूलाच त्या ठिकाणी जीएसटीची माणसं बसून राहतात. फॅक्टरीला जेवढे दरवाजे आहेत, त्या दरवाजावर जीएसटीची माणसं बघतात. वस्तू बाहेर पडताना लगेच टॅक्स वसूल करून घेतात जागेवर, तिथं टॅक्स वसूल करून घेतात. त्यामुळे वस्तूमध्ये पहिले टॅक्स इन्क्लुसिव्ह आहे म्हटलं जातं. का म्हणलं जातं? कारण टॅक्स पहिले त्या मालकानं भरलाय, त्या कंपनीच्या मालकानं पहिले टॅक्स भरून टाकलाय. वस्तू विकल की नंतर बघू, म्हणून वस्तू तयार झाल्या झाल्या टॅक्स भरल्या जातो. जी वस्तू तयार झाली, तयार होण्यासाठी जेवढा खर्च आला त्याला घटक किंमत म्हणतात. जी वस्तू आता विकायला आणली, तयार झाली, 20 रुपयाला तयार झाली वस्तू, सरकारनं म्हणलं जीएसटी द्या आम्हाला, त्याच्यामध्ये जीएसटी ऍड केली, बाजारभाव तयार झाला. बाजारभावामध्ये काय आणि घटक किंमतीमध्ये एवढाच फरक आहे. घटक किंमत म्हणजे तयार होण्यासाठी आलेला खर्च आणि बाजारभाव म्हणजे घटक किंमत प्लस सरकारनं लावलेला टॅक्स, याला बाजारभाव म्हणतात. फरक एवढाच आहे, बाकी दुसरा काही फरक नाही. कळते का बघा? ओके. अजून एक महत्वाचा मुद्दा असून घ्या, हे जे बाजारभाव आहे, बाजारभाव जर बघितलं तर बाजारामध्ये मिळतो. हा भाव कुठं लागतो? बाजारामध्ये. हा भाव कुणाला लावला जातो? ग्राहकाला असतो. बाजारामध्ये कोण जातो? ग्राहक जातो, बरोबर आहे. बाजारभावानं काय होते? बाजारभावानं वस्तूची किंमत वाढते, बरोबर आहे. बाजारभावामुळे वस्तूची किंमत वाढते, हे पण या ध्यानात ठेवा. कारण का जीएसटी लावल्यामुळे किंमत वाढाली ना, 20 रुपयाची किंमत डायरेक्ट या ठिकाणी 24 रुपये झाली. बाजारभावामुळे किंमत वाढते, बरोबर आहे. त्यामुळं बाजारभावावर जीडीपी मोजल्यामुळं जीडीपी पण वाढतो. कारण का 2015च्या पूर्वी जीएसटी घटक किमतीवर मोजला जायचा. 2015 पूर्वी 1 जानेवारी 2015 पासून जीएसटी बाजारभावावर मोजला जातो, आंतरराष्ट्रीय पटडीमध्ये बसवण्यासाठी, कारण आंतरराष्ट्रीय लेवलला बाजारभावावर जीडीपी मोजतात, पण घटक किमतीवर मोजायचो, त्यामुळे आपला जीडीपी वाढला. त्याचं कारणच आहे, आणि जीडीपी बाजारभावावर मोजलाय. घटक किमतीवर मोजला म्हणजे तुम्ही जीएसटीचे पैसे धरणार झालात ना. घटक किंमत तयार वस्तू तयार व्हायला किती पैसे लागले तेवढंच मोजालात. मध्यवर्ती वस्तू किंमत म्हणजे काय? मध्यवर्ती किंमत म्हणजे काय? बघा, जमिनीच्या मालकाला मिळणारं भाडं, कामगाराला मिळणारं पगार, भांडवलदाराला मिळणारं व्याज, संयोजकाला मिळणारा नफा, याला घटक किंमत म्हणतात. घटक किंमत म्हणजे एखादी वस्तूचं निर्माण करताना, घटक किंमत म्हणजे एखाद्या वस्तूचं निर्माण करताना त्या भूमीच्या मालकाला मिळणारं भाडं, श्रमाच्या बदल्यामध्ये कामगाराला मिळणारी पगार, भांडवलदाराला मिळणारं व्याज आणि संयोजकाला मिळणारा नफा, यापासून जी किंमत तयार होते त्याला म्हणतात घटक किंमत. बाजारभाव म्हणजे काय? बाजारभाव म्हणजे घटक किमतीमध्ये सरकारनं आकारलेला टॅक्स आणि ग्राहकांना अंतिम पे केलेली किंमत म्हणजे काय म्हणतो? बाजारभाव म्हणतो. ठीक आहे. बाजारभाव सहसा अंतिम वस्तूवरच लावला जातो, विकाय आणलेल्या वस्तूवरच लावला जातो. पण बाजारामध्ये जातो, बाजार महाग झाला म्हणतो. ठीक आहे. म्हणजे आता भाजीपाल्याच्या बाजारामध्ये त्याला टॅक्स लागत नसतो, जीएसटी तो मुद्दा वेगळा. भाजीपाल्यावर टॅक्स नसतो, व्हेजिटेबलवर टॅक्स नाहीये. पण व्हेजिटेबल सोडून जे काय बाजारामध्ये मिळते, व्हेजिटेबल सोडून त्याच्यावर सरकार जीएसटी लावते. पण जीएसटी लावल्याशिवाय आपण कुठली गोष्ट घेत नाही, म्हणून व्हेजिटेबलमध्ये भाव कमी जास्त होऊ शकतात. फक्त सप्लायमध्ये कमी जास्त झाले, डिमांड सप्लायमध्ये, त्याच्यावर अदरवाईज जीएसटी लागत नाही व्हेजिटेबलवर. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, घटक किंमत म्हणजे काय? वस्तू निर्माण होण्यासाठी एकूण आलेला खर्च. आणि बाजारभाव म्हणजे काय? घटक किंमत प्लस सरकारनं लावलेला टॅक्स, याला आपण बाजारभाव म्हणतो. म्हणून जीडीपी मोजताना GDP at market price, GDP at factor cost. GDP at factor cost किती या ठिकाणी? याच ठिकाणीच घ्या. GDP at factor cost जर म्हणलात तर या ठिकाणी 20 रुपये येईल. जीडीपी ॲट मार्केट प्राइस म्हणलात 24 रुपये येईल. साधा मुद्दा आहे. अर्थात जीडीपी ॲट मार्केट प्राइस म्हणलं तर जीडीपी काय झाला या ठिकाणी? वाढला. इकडे 20 होता, इकडे 24 रुपये झाला. ठीक आहे, कळाले का बघा सगळ्यांनी? ओके, चला लक्षात येतोय का बघा. हे तुमचे बेसिक आहे, म्हणजे जीडीपी, जीएनपी, एनडीपी हे सुरू करण्याच्या पहिलंच आहे. पण आज काय काय बघलं ते लक्षात ठेवा. आपण चार कन्सेप्ट बघितल्या: मध्यमवर्ती वस्तू, अंतिम वस्तू, घटक किंमत, बाजारभाव. ओके, चलो, काय अडचण असेल तर विचारा, नसेल तर मग थांबू या ठिकाणी. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण डायरेक्ट जीडीपी चालू करू. जीडीपी शिकवायला मला बराच वेळ लागतो. ठीक आहे, ऑफलाईन बॅचमध्ये जीडीपी शिकवायला मला कमीत कमी 3 ते 4 तास लागतात. ऑनलाईन मध्ये विद्यार्थी समोर नसल्यामुळे कदाचित लवकर होईल, पण आपण डिटेलमध्ये घेऊ एवढी गॅरंटी माझी. रोजचा लेक्चर आपला 20 ते 25 मिनिटाचा लेक्चर राहील. 4 दिवस लागले तर जीडीपी संपायला काय अडचण नाही, पण डिटेलमध्ये घेऊ आपण. कळत आहे का बघा. ओके, चला मग थांबू या ठिकाणी. चलो, उद्याच्या लेक्चरमध्ये आपण जीडीपी सुरू करू. लाईव्ह राहत जा, बघत चला. ठीक आहे, एकदम कन्सेप्ट क्लिअर करत जाईल मी तुमच्या. प्रश्न विचारत चला, चॅट करायचं, चॅटमध्ये प्रश्न विचारायचा, समजलं नसेल असं असं सांगा बाबा म्हणायचं. मी चॅट बघत राहतो, चॅटिंग जे आहे याच्यावर. ठीक आहे, तर मेसेज करत चला, क्लॅरिटी आहे की नाही ते सांगत चला. उगं भूत बघल्यावर बघत जाऊ नका, सांगत चला, बोलत चला, इंटरॅक्ट करत चला, कारण समोर विद्यार्थी असल्यामुळे आम्हाला काही कळत नाही या ठिकाणी. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. हे तर सांगावं लागते, तर सांगायची गरज नाही. आपल्याला एखादा व्हिडिओ बघायला मिळत असेल त्या ठिकाणी आपण न म्हणता पहिल्यांदा लाईक केलं पाहिजे त्याला.
ठीक आहे. लाईक करा म्हणायची गरजच पडू नये, आहे की नाही? मी YouTubeवर बरेच व्हिडिओ बघतो, पहिलं लाईक करतो नंतर व्हिडिओ बघतो मी. पण पहिलं लाईक करत चला, कमेंट करत चला. दोन शब्द म्हणायला काय चालले रे, काय पैसे लागायले? चांगलं वाटलं असेल तर व्हेरी नाईस लेक्चर म्हणायला काय लागले आपल्याला, हे पण म्हणून घ्यावं लागले, हे की नाही? व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तुम्हाला जसा फायदा होता तसा दुसऱ्याला फायदा होऊ द्या. Thank you. थांबू या ठिकाणी. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.